पूजावा गणपती मग पूजावा मनपती. मन देहाचा हा राजा, मना संगे भाव पूजा, मना संगे भाव पूजा, मना संगे भाव पूजा.
अमृतला बोला, अमृतला बी जरा. एकच लावा ना अमृत, त्याचा आवाज येईल.
आधी मन घ्यावे हाती, मग पूजावे गणपती, मग पूजावे गणपती, मग पूजावे गणपती. गणपती महाराज की जय, सिद्धेश्वर महाराज की जय, श्री भगवान रामचंद्र प्रभू महाराज की जय. आता काय मला येत नाही मला.
ते अमृतला बोला, मग ते सांगून तुम्हाला
तुळस माता महापतिव्रता उभी दारात,
बरोबर दिसते ना असं कसं.
तुळस माता महापतिव्रता उभी दारात, करते मी सेवा जोडून दोन्ही हात, करते मी सेवा जोडून दोन्ही हात. या तुळशीचा खोदू पाया, तुळशी खाली राम राया. या तुळशीचा खोदू पाया, तुळशी खाली राम राया. तुळशी खाली राम राया उभे दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात. तुळस माता महापतिव्रता उभी दारात, करते मी सेवा जोडून दोन्ही हात.
काही पटका बांधून म्हणतात ते वाद्य म्हणून दिसलं पाहिजे.
हा
पटका बांधून मग ते तिकडे ते लावलं समजतं.
या तुळशीच घाला पाणी, तुळशी खाली उभी जनी. या तुळशीला घाला पाणी, तुळशी खाली उभी जनी.
बरोबर म्हणा बरं, पटका बांधला शिवाना म्हणून
तुळशी खाली उभी जनी उभी दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात.
काय तुमचा तो भास्करवर टाकायचा आहे.
तुळस माता महापतिव्रता उभी दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात. या तुळशीला लावा कुकू, सेवा करू नका गेली सकू. या तुळशीला लावा कुकू, सेवा करू नका गेली सकू. सेवा करू नका गेली सकू, ती उभी दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात. तुळस माता महापतिव्रता उभ्या दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात.
आंब्याला म्हणा, आंब्याला गाणी घातलं.
या तुळशीला वाहूया फुले, सेवा करू नका गेली मुले. या तुळशीला वाहूया फुले, सेवा करू नका गेली मुले. सेवा करू नका गेली मुले उभे दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात. तुळस माता महापतिव्रता उभ्या दारात, करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात. या तुळशीला लावा बुका वैकुंठाला गेले तुका. या तुळशीला लावा बुका वैकुंठाला गेले तुका. वैकुंठाला गेले तुकोबा उभे दारात. वैकुंठाला गेले तुकोबा उभे दारात. करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात. तुळस माता महापतिव्रता उभ्या दारात. तुळस माता महापतिव्रता उभ्या दारात. करते मी सेवा देवा जोडून दोन्ही हात.